फलटण तालुक्यातील कामगारांना त्यांच्या हक्काचा मिळणारा पगार हा मिळालाच पाहिजे, त्याचबरोबर स्थानिक उमेदवारांचाही विचार केला जावा या मागणीसाठी खासदार यांची सिंहनाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून भव्य मोर्चा कमिन्स कंपनीवरती काढण्यात आला. काल नुकताच शरद पवार यांनी इंदापूरच्या सभेत श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याने वातावरण तंग झाले असतानाच मात्र फलटणमध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी एकत्रित येत कमिशनवरती मोठा मोर्चा काढल्याने सध्या राजकीय वातावरण फलटण तालुक्यात वेगळे पाहायला मिळत असल्याचे चित्र स्पष्ट होत आहे.
रणजितसिंह नाईक निंबाळकरांचं कोण म्हणतंय देत नाही, अरे कोण म्हणतंय देत नाही, एकच वादा. दादा, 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 दादा.
जाग्यावर येऊन थांबा, जाग्यावर उठू नका कुणी. गेलो मी आहे की दत्तक नाही. रामराजाला द्यायच्या, त्याच्या लायकीने द्या. रामराजाला म्हटलं की चिल्लर. मागे येतोय, मागे येतोय मी. थांबा, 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 चला, चला.
अनुपजी.
रामराजाला द्यायच्यात, मी सांगतोय, रामराजाला द्यायच्यात. तेवढीच लायकी, लायकीच तेवढी आहे, पन्नास पैशाचीच लायकी आहे. प्रसन्न, ए, प्रसन्न, प्रसन्न.
अनुभैया, अनुभैया चालू आहे त्याच.
चालू आहे आपली जे आपली जे.
चालू आहे. एक मिनिट भैया.
आम्ही.
हा.
आम्ही काय म्हणतो, तुम्ही काय म्हणताय
आम्ही काय म्हणतोय, सांगा की.
तुम्ही काय म्हणताय?
आम्ही मस्त लाख रुपये म्हणतोय, तुम्ही
पण किती? हा, मग आता काय आहे?
आता काय देता?
आता किती? मागचा किती होता?
उचलून घ्या ना.
मागचा किती होता?
मागचा किती होता?
बरोबर ना? म्हणजे इथल्या इथं सात हजार खाल्लं ना?
नाही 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 नाही, वीस हजार नाही, वीस हजार नाही. तुमच्या ह्याच्यात एच आरच्या लोकांनी चोवीस हजार सांगितले, आता तुम्ही वीस हजार म्हणताय. ह्याला ह्याला सांगा.
विचारून घ्या ना साहेब.
विचारा.
बघा ना,
नाही नाही
गोरगरीब शेतकऱ्यांच्या मुलाचं रक्त शोषण करतात उघड उघड सरळ सरळ.
आम्ही आम्ही बसतो का? आम्ही इथं बसतो साहेब, तुम्हाला ज्यावेळेस वेळ मिळेल त्यावेळेस करू.
आम्ही इथं बसतो, तुम्ही आम्ही आतमध्ये
ए, खाली बसा.
आम्हाला
बाबासाहेब.
ए, कॉन्ट्रॅक्टर इथं बोलवा. आम्ही इथं खाली बसतोय, आम्ही उठणार नाही इथून आता.
तुम्ही मॅ- तुम्ही मॅनेज येऊन बोलताय का? तुम्हाला सांगितलंय का? तुम्ही मॅनेज येऊन बोलताय
साहेब, तुम्ही हाताने प्रकरण वाढवू नका.
येणार आहे म्हणून
जे एवढं चील चालू आहे त्याला कशाला वळण बदलताय?
नाही नाही, लोक आमच्या आमच्या लोकांनी बघा, आमच्या आत बसता का?
ह्याची अडुसष्ट एकर ह्या
तू कोणत्या कॉन्ट्रॅक्टर कडे बाबा? घरी बसवलेलं कोण कॉन्ट्रॅक्टर कोण होता?
म्हणजे ज्याच्या ज्याच्यावर फोर्सफुली आपण एम I D C झालं, लोकांनी नोकऱ्या दिल्या मिळतील अशा पद्धतीने सांगितलं, त्या माणसाने जमीन दिली एकवीस एकर, स्वतःच्या आ- काळी आई दिली आणि त्याला जर नोकरी, उद्या त्याच्या पोराला सुद्धा नोकरी नाही. नोक आणि देताना सांगितलं
बिचारा चार वर्ष राहिला.
ते याचं काय करणार आणि किती वेळात तुम्ही आम्हाला याचं उत्तर देणार ते सांगा.
खाली बसा.
सर, आम्ही एक वर चार वर्ष काम केलं त्या कॉलेजमध्ये, डी वन केलं, कम्प्लीट झालं आणि त्याच्यानंतर पी एच पीला वेट होती डी पीच्या. आम्ही तिथं दहा ते पंधरा वेळ मॅडमशी बोललो मी, आशा आशा मॅडमशी. तर ते बोलले, हो हो, तुमचं काम करू, तुमचं काम करू, पण मग पाठीमागून बाकीचे नाही आला.
आणि लक्षात घ्या, काय होतं, असंतोष वाढत गेला तर पब्लिक आज तुम्हाला प्रेमाने सांगते, नंतर व्हायलंट होईल. व्हायलंट झालं की तुम्हाला कंट्रोल होणार.
नाही नाही, आ- आता तू
आणि हे जर याची रिफर्केशन तुम्हाला अमेरिकेपासून सगळं बघावं लागेल. तिथे शेतकऱ्याची पिळवणूक होत असेल, लोकांच्या पगारात ते पैसे खात असेल आणि तुम्ही नुसते बघत असाल. I don't know me whoever in responsible, कोण तुमच्या कंपनीतनं त्यांना सामील आहे, कोण पैसे खाते तुमचं, तुम्हाला शोधलं पाहिजे. कॉन्ट्रॅक्टरची पिळवणूक करणारे कोण पैसे खाते?
आणि ही आमची भूमिका नाही, कर्मचारी सांगेल. पगार किती तुझा?
त्याचा पगार किती आहे? पगार तेरा हजार.
कधीपर्यंत होता तू? तेरा हजार रुपयाला पगार आहे. म्हणजे ह्याच्या स्लिप चेक करा, असेल स्लिप मोबाईलवर काय, मोबाईलवर चेक कुठनं देतं त्यावेळेला तुला?
आणायला लावतो त्याला.
ह्याच्या ह्याच्या सगळे सगळे चोवीस हजार रुपये दिले, अकरा हजार रुपये ह्या पोराचे खाल्ले जातात.
बर, तुमच्याकडे तेरा हजार पगार नाही हे तर तुम्हाला मान्य करावं लागेल. तुम्ही तो रूल फॉलो करताय.
नाही नाही, तुमचा सी तुमचा सीटीसी किती आहे सांगा मला.
उत्तरच काय आहे ना?
बोला ना, तुमचा सीटीसी मान
अहो, त्यांच्याकडून उत्तर घ्या की काय बोलत ते काय नाही ते. नुसते मान हलवतात, आम्ही पण हलवू की.
तुम्ही चोवीस हजार पगार देता का?
तावायला लागलाय पाऊस येईल म्हणा.
तुम्ही चोवीस हजार रुपये पगार देता ना सीटीसी?
देता का?
किती
किती
पगार पगार देता.
देता
किती घेतात तेवढं सांगा हो.
मग?
मग
तुम्ही किती
साहेब, आपण you are a
तुम्ही बघून आला नाही,
पगार?
labour officer,
labour
तुम्हाला निवेदन दिलं होतं
you
office आहे, तुम्हाला माहित नाही का?
काल.
should know how much you are going to give. You are a labour officer, you can't answer like this way.
नाही नाही तुम्ही तुमच्या तुमच्या एच आरच्या
When
तुम्ही त्याच्यावर अभ्यास का केला नाही?
टीमने, ऐका, तुमच्या एच आरच्या टीमने चोवीस हजार रुपये आम्ही मिनिमम सीटीसी देतो म्हणून सांगताय आणि तुम्ही म्हणताय मी बघून सांगतोय. तुम्ही नंदीबाईलासारखी माल आणू नका, माल आमचं डोकं गरम होईल. तुम्हाला मी आम्ही
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
call लावा आणि विचारून घ्या ना साहेब, दोन सेकंदाचं काम आहे.
पगार किती तुम्हाला माहित नाही का
लावा ना Phone.
लावा ना call.
लेबरचा पगार?
Why are you not giving?
नाही नाही
साहेबांनी चाललंय.
फोन लावला पहिला सांगितलं होतं.
तुमचा जो जबाबदार आमच्या प्रश्नाला उत्तर देणार आहे तो माणूस बोलवून घ्या.
हा, तो माणूस आणा, आणा, दिल्लीचा आणा, मुंबईचा आणा.
आहे ते सिनियर सिनियर ऑफिसर आहेत ते.
नाही नाही बघतो करतो नको तुम्ही.
भूमिपुत्रांना न्याय, दलाली बंद. अरे मनीष आमच्या हक्काची, अरे मनीष आमच्या हक्काची, भूमिपुत्रांना न्याय, भूमिपुत्रांना न्याय.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.